काय चाललंय आई तुझं इथं?
गाडी चालली गाडी.
गाडी? कुठं गाडी चालली आहे?
हम्म. गाडी चालली गावात.
होय का?
हम्म.
आता कोणाची गाडी गावात निघाली आहे?
ताईची.
बारक्या का मोठी आहे?
बाईक.
होय.
बारकी गाडी कटाळी खेळून खेळून
लाका कटाळी होय.
टाकते की बारक्या गाडीला खेळली बारकी गाडी.
अ बारकी गाडी. टिंबू टिंबू लिंबू टिंबू टिंबू लिंबू टिंबू लिंबू.
एक अंडा गावले त्याचं करा तुम्हाला.
परत
वांग नाही नुसतं खायचं तर करा करा थोडस मग.
होय होय होय.
काय
किती काळजी घ्यायची लाग, किती काळजी घ्यायची तुमची,
अहो कपडे बायाचे तर मग माझं उरकायचं चाललंय आणि कपडे धुवायचे ते
किती काळजी घ्यायची आईनी? आईची काळजी आहे का तुला एवढी?
स्वामीला आंघोळ घालणार आणि जाणार.
सकाळी गावलं मला तिथं.
तांबड्या कोंबड्या घातला असतं काळी गेली की तेवढंच एक अंडा गावलं, साडे नऊ झाले आता.
किती वाजल्या? पाणी पळत एक अंगी लावलं टोपण, एक अंगीच पळतंय पाणी.
होय होय.
मग तुम्हाला बी अडचण होणार परत लय मग.
इथला पण पाणी चालू करा टाकीत असलं पाणी इकडं आलं असतं की टाकीत पडलं असतं पाणी.
का कशाला टाकीत खाली पाणी दारा धरलंय ना.
खाली धरल्या नाही येत. चालू करायला लावायची.
बरं झालं का वांग?
मी काय करते,
चाललंय की अजून काय कसलं करायचं?
वांगी नाही लई लागत, दोन वांगी असली तरी शिका.
हा रस्ता केला होती इसर इसर घेतला का?
काय बारीक बिरीक केलं का नाही?
नाही का? हाय हाय का मला माहिती टाकायची पैसे.
दिदी सुरायला नुसती बोलाही पाहिजे. पटापटा काम दिले आईच्या हाताखाली. आईला का मुशी
एक एक तिथं ठेवले
इकडे बणी बणीच काय चाललंय?
उरकायचं तर माझं तक तक चालली.
वांग टाकते.
हो का ह्याला लय भारी घालवून होतं.
ती पुढं पुढं वर ठेव, खाली नको, उंदर
असं नाही खाली काय
इतकं नाही टाकायचं, थोडस टाकायचं.
उंदर कोणाला दिली.
टाका की राहिलं आणि कुठलं वारा माझं रविवार.
रविवार आहे आज, रविवार. अंड्याचं कालवण
मंडे मंडे कभी भी खाएंगे अंडे.
का वांग्याचं? अंडे अगं बाया
बहिणी बहिणी कशी खायचे ते बघा.
खरंच लागा
काय चिंगू मिंगू चिंगू मुंगाचं ताळमेळ नाही कुठे लागत पण शेंगे मोठा होईल तर मेंग्या बारकाच राहील.
नाही लागत लागा.
ते दिवशी बी चांगलं केलं तुम्ही काढून, लय मस्त झालं.
हम्म चांगली
कोणी केलं ते?
त्याला पण चांगलंच ठेवा एक चिकनीचा.
कोणी कालवण केलं तर वांग्याचं?
मीच केलं तर कोण केलं?
वांग्याचं
तुम्ही नाही खाल्लं, दिलंच नाही खाल्लं.
तरी मी खाल्लं की
संध्याकाळ संध्याकाळचं केलं पण
तुम्ही खाल्लं की.
त्यामुळे म्हटलं वांगे जाणतं कसं एवढं.
हम्म.
Mummy papa.
एकदम साधं सिंपल पाणी वाटायचं झालं काढून तयार.
हे इसर घातला की झालं. लसूण खोबरं घातलंय आम्ही.
होय.
हो, लसूण कोथमीर कोथमीर पण घातली.
आणि मस्त असं केलं यानं.
काय म्हणता राखती का म्हणे एवढी?
चालू. नाही डरकत बाया गं.
लयच लयच तू ही करती वर का आली भाव खाती गेली.
शटर बंद करायचंय.
हा, आता कोणा राहिले?
पुरी.
दोन्ही बघा, पाणी ओतलं गेलं तरी ती वर काळी काळी मीठ तळी. ह्याला म्हणतात काळा मसाला आहे का नाही? काय घाटी मसाला
काळा वैलाच जर खायला
काळा दिसतोय आता ग.
नाही दिसत काळा. काळा नाही असं दिसतंय. तळलं का नाही की त- चटणी तसं होतंय.
हम्म. असं आहे वय.
हं.
तरी कसली आली पण ह्याला काळा मसाला म्हणतात, म्हणजे घाटी मसाला आमच्याकडं म्हणतात.
तरी ती चांगली काय. हम्म.
तुमच्याकडे काय म्हणतात? काळा मसाला. आमच्या आई लय भारी करते. <coughs> हो का, हो का, हो का, हो का. वड पाचची. हे झाला तुझा अभ्यास? होय टॉम इंजर. ही आमची थोरली कन्या आणि ही धाकटी कन्या, अशा दोन कन्या त्या सख्या बनी बनी हे का नाही काय?
हम्म.
आता मस्त कालवण होईल, बाजरीची भाकरी होईल आणि बाजरीची भाकरी आणि रस्सा. अगं बाया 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 बाया, आता काय सांगायचं आईच्याच वांग म्हणजे खरंच.
वांग इतकं भारी होईल का नाही लई भारी. लसूण खोबरं घातलं त्यात. गरम पाणी करते की व्हायचं म्हणजे पीठ काढून टाक.
हा, इसूर कसा टाकायचा, इसूर कधी वापरायचा बघा आता इथनी पुढे तुम्हाला हिथं कळल खरा इसूर. इसूर इसूर मध्ये काय काय असतं ते मी तुम्हाला सांगतो मी. खडा मसाला, गरम मसाला, अं, वासाची फुलं बरं का ती ती परत तुम्हाला सांगतो <coughs> अं, अं, बाजरी, तांदूळ, चणा डाळ, परत बरं सामान असतं.
येसरा समजा असतं सगळं. का आता इसूर इसूर कालवाय, त्यात कालवायचं गरम करून कोमट करायचं.
ते भाजणीचं पीठ असतं, त्यात तेल नसतं, काय वापरायचं नसतं, काय नसतं. त्यांनी घटमुट भाजी होती आणि टेस्ट तर नादच खोळा येते. तुम्ही फक्त ही मसाला संगटी विसरून घ्या, कारण भाजीला कसं आहे माहिती आहे का, उत्तम आरोग्यासाठी काय पाहिजे व खाऊन पिऊन दणदण पाहिजे.
येसरा.
खरं माणूस आज आहे तर उद्या नाही, उद्या माणसाच्या नशिबात काय लिहिलंय माहित नाही,
काय?
है का नाही काय?
हम्म.
त्यामुळे आपल्याकडे कसं आहे, त्याचं दर बी रिजनेबल आहे, तर लय दर नाही तर.
हे काय इसूर आहे. आता इसूर टाकायचं गरम पाणी त्यात वतायचं.
हम्म हा,
भारी इतकी मटणासारखी भाजी लागते.
घटमुट होती आणि टेस्ट आणखीन वाढती.
हम्म.
हो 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 हो
झणझणीत लागते. मीठ टाकायचं.
स्वामिनी, वास चांगला आलाय का नाही?
हम्म.
मस्त पाहिजे वास आला. तेव्हा मीठ आमचा मीठ नाही, थोडंच टाक बरं का, लागलं तर वरून घेता येतं.
मीठ आहे का लय त्यात तिखटात?
बघा तुम्हाला सांगतो मी, मिठाचं प्रमाण कसं टाकलं पाहिजे का टोपणाचा अंदाज त्यांचा असतो, त्यांचा चमचा नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, तोंडी अंदाज.
ते अं, टोपणाने लय भारी पडत.
ध्यानात असत.
माप असा आहे होय.
चमच्यानी लय पडत. हम्म. ती सवय लागली की टोपणाने लय भारी पडत.
कोणा कोणाला आईच्या हातची वांगी वांग्याची भाजी आवडते सांगा.
मापात मापात मीठ मापात मीठ टाकलं म्हणजे बरं.
हम्म
खराट होऊ नाही. आली झालं तरी
खरं होणार घेता येतं. म्हणून महत्वाचं म्हणजे ताई साहेबांना एकच सांगायचंय मला, आपल्या चटणीत मीठ मी कमी वापरलेलं आहे.
हम्म.
मिठाने एक तुम्हाला सांगतो काय होतं, वजन वाढतं. आणि एक नंतर नंतर तुम्हाला सांगतो एक तीन चार महिन्यांनी मसाला तुम्ही जर वापरायला घेतला ना ती परत नंतर, तर त्याचा चेस्टपणा कमी येतो, त्याचं मीठ जास्त वापरलं खराटपणा येतो.
हो. मिठामुळंच अं,
म्हणून मीठ मीठ कमी वापरतो. स्टार्टिंगला तुम्हाला थोडंसं मीठ अंदाजाने तुमचे घ्या तुम्ही, नंतर नंतर तुम्हाला घ्यायची मीठ गरज पडणार नाही एक दोन तीन महिन्यांनी ते मसाल्यात. कारण का माहिती का, मसाला मुरला चांगला असतो.
हो.
आणि बनवून देताना महत्वाचं म्हणजे खास बनवून देताना आम्ही ताजा मसाला देतो. काय काय
मग काय तर ताजं ताजं ऑर्डर आली की ऑर्डर आली की लगेच बनवायचं.
दोन दिवसाचा आज बनवला की दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पाठवतो. हम्म सामान मटेरियल भरलंय मस्तपैकी आता. हा कसं काय वास येतोय कलरांचा टाकलं बाई.
नाही टाकलं, टाकायचं.
सगळं गरम पाणी केलंय नी. तर येसूर कसा वापरायचा महत्वाचा. आता सगळी भाजी झालेली तयार आहे, उकळी फुटायला लागलेली आहे. तर इकडं हम्म तर आता हे गरम पाणी बघा अंदाज वय
उकळी फुटली की टाकायचं. हो, तसंच टाकायचं.
तसं असतं का ग, कसं ओतायचं त्याला चमचा ठेवावा.
नाही.
किती चमचे टाकता तुम्ही?
चमचे नाही. दोन.
बारक लय होतंय आधी, बस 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 लय होतंय ती. तुमचा अंदाज फसतोय बरं का.
नाही ग. घटमुट होती भाजी. मस्त लागते. कागदात
एक माझा अंदाज आणि तुमचा जे बारका चमचा असतो ना तो एक चमचा लय झाला होता एक साहेबांना तुम्हाला तुमच्यासाठी एक चमचा चिकार झाला. ही लय टाकते त्या, काय आता सांगायचं तुम्हाला, ह्यांना लय आवड झाली त्याची निर्माण. तर चला असून द्या, खाण्याची वस्तू आहे, महत्वाचं खाल्लंही पाहिजे पोटाला पोटभर, हे का ना काय. तो कसली उकळी फुटली पाहिजे का नाद करायचं नाही भाजीचं. भाजी बघा तुम्ही फक्त, भाजी वांग्याची भाजी वास तसा भारी येतोय ना. आता हे टाकलं तर लयच भारी होतं, गटमुट भाजी होईल बघा. आता बघा भाजी कशी झाली हा. आणि हे आता हे टाकले कशी होती हा हा टाक उकळी फुटली
शिजाय पाहिजे ना.
टाकी मग ती उकळी फुटती त्याला आणखीन मग शिजून दी बस झालं. बघा आता बघा ह्याने काय होतंय नक्की तुम्हाला सांगतो मी.
घट होती घट. लय घट बी नाही, मापात टाकाय.
पण टेस्ट वाढती, गटमुट भाजी होती. हिने काय केलंय माहिती का, वांगी कमी ती हो, वांग्याचा थोडासा मसाला कमी टाकला हिने, ती कोथिंबीर ही वाईस कमी टाकली
नाही, जास्त आहे उलट कोथिंबीर जास्त.
आणि रस्सा वाढवलाय. आणि वांगी तीनच आहे ती मोजून बघील तर. चला असून द्या, करा लाईक आणि घ्या मसाला, घाटी मसाला एकदम स्वस्त आहे.
नाही.